कत्तलीसाठी बांधून ठेवलेल्या 1,25,000 रुपये किमतीच्या 5 गोवंशीय जनावरांची सुटका. श्रीरामपूर शहर पोलिसांची मध्यरात्री धडक कारवाई. कत्तलीच्या उद्देशानं निर्दयीपणे बांधून ठेवलेल्या सुमारे 1,25,000 रुपये किमतीच्या 5 गोवंशीय जनावरांची श्रीरामपूर शहर पोलिसांनी मध्यरात्री धडक कारवाई करत सुटका केली आहे. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमी मिळाली की कुरेशी मोहल्ला, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर येथे एका पडक्या घराच्या आडोशाला गोवंशीय जनावरे कत्तलीच्या उद्देशाने चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता निर्दयीपणे बांधून ठेवण्यात आली आहेत. बातमीची खात्री होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तात्काळ तपास पथकास कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार तपास पथकाने रात्री 1 वाजता सदर ठिकाणी छापा टाकला असता तेथे काळ्या, पांढऱ्या व तांबड्या रंगाच्या लहान मोठ्या अशा 5 गोवंशीय जनावरे अंदाजे 1,25,000 रुपये किमतीची मिळून आली. चौकशीत सदर जनावरे रेहान इरफान कुरेशी, राहणार उर्दू शाळेजवळ, कुरेशी मोहल्ला, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर याने कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवल्याची माहिती मिळाली. मात्र सदर इसम घटनास्थळी आढळून न आल्याने तो फरार आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे व उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सदर कारवाईत पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, police head constable Prasad Salve, Raju Tribhuvan, Sachin Dukale, Sachin Kakade, Dhananjay Waghmare, Sambhaji Kharat, Machhindra Katkade, Amol Padole, Ajit Patare व रामेश्वर तारडे यांनी केली. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, श्रीरामपूर.